जे काही एक तिथं चित्र होतं किंवा स्मारक होतं तिथे एका व्यक्तीनं पूर्वनियोजित कट कारस्थान प्रमाणे ज्या पद्धतीनं चढून त्याच्यावर दगडफेक केली तोडफोड केली नासधूस केली संविधानाचा अवमान केला आणि परभणी जिल्ह्यातलं पूर्ण देशभरातल्या संविधानप्रेमींना आंबेडकरवादी समूहाला या गोष्टीचं प्रचंड संताप आलेला आहे या देशामध्ये जेव्हा जेव्हा या जातीवादी ताकदींची मस्ती वाढते जेव्हा जेव्हा यांची सत्तेची मस्ती वाढते तेव्हा तेव्हा ते अल्पसंख्यकांवर ते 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 मागास घटकांवर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूल्यांवर विचारावर आणि संविधानावर हल्ले करतात यापूर्वीसुद्धा पंधरा ऑगस्ट रोजी संविधान फाडण्याचं दुस्साहस काही लोकांनी दिल्लीमध्ये केला होता त्याच पद्धतीचा प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यामुळं महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था बिघडवणे आणि धर्मांतता जातीवाद पसरवणे पोलरायझेशन करणे हे मागाला हेतू आहे कारण येत्या काळामध्ये लोकसभा विधानसभा झाल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या दोन तीन महिन्यामध्ये होणार आहेत त्यासाठी ई व्ही एमचं जे घोटाळा आहे त्याच्यावरून लक्ष फिरवण्यासाठी किंवा इतर जे घोटाळे आहेत मशिदीचे जे वार वाद उकरून काढतायत हे सगळे फक्त लोकांमध्ये जातीवाद आणि द्वेष पसरवून राजकीय पुढे भाजण्यासाठी आहे त्यासाठी सरकारला राज्यपालांना आमची विनंती आहे की तुम्ही संवैधानिक पदावर आहात या राज्यातलं व्यवस्था अबाधित राहिली पाहिजे त्यासाठी परभणीमधला माथेफुरी म्हणून जमणार नाही हो तुम्ही काही प गांधीजीला मारणाराही माथे फिरूच होतो आणि संविधानाचं अवमान करणाराही माथे फिरवत होतो तर त्या माथे फिरूच्या मागं मातं फिरवणारे कोण आहेत षडयंत्र करणारे कोण आहेत कोण त्याचं माथा फिरवलं होतं कोण त्याला बळ दिलं होतं कोण त्याला हुस्कोन लावलं होतं या माथेफिरीच्या मागं जे खरे दोषी आहेत षडयंत्र करणारे त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे उलटात निषेध करण्यासाठी विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आंबेडकरवादी संविधानवादी संविधानप्रेमी नागरिकांवर लाठीचार्ज करण्याचं काम पोलीस करतायत म्हणजे कशासाठी बी जे पी ग्रह खातं देत नव्हती याचं कारण हे आहे की बी जे पीला जातीयवाद्यांना आर एस एसला चड्डीवाल्यांना या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडवायची आहे आणि गृहमंत्रालय स्वतःच्या ताब्यात ठेवायचं आहे आणि यासाठी आता जनतेलासुद्धा कळून चुकलं पाहिजे धर्मजातीच्या नावानं आपसामध्ये फूट पाडण्याऐवजी संविधानप्रेमी म्हणून सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे बी जे पीला मतदान करणारे सगळे काही संविधान विरोधी नाही आहेत त्यांच्या भूलतापाला बडी पडलेल्या आहेत पण बी जे पीच्या मतदान करणारे जे संविधानप्रेमी आहेत त्यांनी स्वतः आता समोर आलं पाहिजे आणि सरकारला दबाव आणला पाहिजे संविधानाच्या विरोधामध्ये खपवून घेणार या पद्धतीचा रोज प्रत्येक घटकातून जर व्यक्त नाही झाला तर येत्या त्या काळामध्ये प्रत्येक गावागावामध्ये होईल नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनाला आम्ही आता विनंती केली या जिल्ह्यामध्ये द्वेषवर आधारित घटना घडत आहेत मॉब सारख्या घटना घडत आहेत मुस्लिमांच्या मागास घटकांच्या लोकांना टार्गेट करून मारत आहेत त्या घटनांना दाबण्याचं काम पोलीस करतायत आमचं म्हणणं आहे की दाबू नका ते घटना आहे तशी घडली तशी गुन्हा दाखल करून घ्या आणि एक गुन्हा घडवणाऱ्या लोकांचं पूर्ण पायामुळे त्यांचे संपवले पाहिजे आणि त्यासाठी प्रशासन काम करत असेल तर वंचित बहुजन आघाडी प्रशासनाच्या सोबत राहील आणि प्रशासन हे प्रकरण दाबवत असेल तर प्रशासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे काय आपली मागणी ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणीतील पुनर्गती पुतळा आहे त्याच्यासमोर संविधानाच्या प्रतीचं एक पुस्तक होतं त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्यानं संविधानाच्या पुस्तकांचं विठरना केली आणि त्याला दगडाने हे केलं तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला पोलीस प्रशासनाचे अहवाली केले आज आमचं अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व प्रेमी लोकाविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञा जे जमलो आणि महामानवाला अभिवादन करू हे आता आम्ही जे पैदल चलून जे बसीन व पोलीस प्रशासना निवेदन देत आहोत त्याच्या मागला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचा संविधान जे देशाला अर्पण केले त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात घालत आहे त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा त्याच्यावर अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा करते होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे जे पुनर्गती पुतळ्या आहेत त्या पुतळ्याला पोलीस प्रशासन संरक्षण देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्याला जेणेकरून असं होणार नाही आणि जे आपल्या माध्यमात सांगतो आता ते दोन दिवस कालपासून जे टीव्ही चॅनल चालेल तेच माते फिरूल बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची मीटरमध्ये तवाच कसा होतो माते फिरू येतो तवाच कसं पागल असतो जाणून बुजून हे मीडिया बी आमच्याविषयी निष्पक्षित आहे आणि महामानवाचा अपमान करत आहे म्हणून आमच्या सर्व समाज बांधवाचे आम्ही तीव्र व्यक्त व्यक्त करतो आणि हे जे आम्ही मोर्चा काढून तशीच प्रशासनाला निवेदन दिलं याच्या मागण्या एकच होते असेल आम्ही आज शांततेच्या मार्गाने दतागताच्या मार्गाने आलो निवेदन दिलं याच्यानंतर जर अशा घटना या राज्यामध्ये घडत असतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाही आणि याचा जर उद्रेक झाला तर या उद्रेकचा जबाबदार हा समाज नसून हा प्रशासन राहील आणि प्रशासनाने वेळच असे गुन्हेगारी